श्री राम, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंधवलेकर प्रवचने पंधरा ऑगस्ट वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आपला देह पंचमहाभूतांचा आहे यामधला मी कोण हे पाहावे जे नाचणार नाही मी कधी असणार नाही म्हणजे पंचमहाभूतांचा मी नाही हे ठरले जो शाश्वत असतो तोच सच्चिदानंद असतो मी भगवंत स्वरूप व्हावे अशी प्रत्येक मनुष्याची सुप्त अगर प्रकट इच्छा असते तेव्हा त्यापैकी थोडा तरी मी असल्याशिवाय मला अस वाटणार नाही भगवंताचे स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदत राहावे असे म्हणतो या आनंदापासून वेगळा होतो तेव्हा कुठेतरी चुकले असे समजावे पूर्ण करण्यासाठीच मनुष्याची उत्पत्ती भगवंताने आपल्या अंश रूपाने केली आपल्या आनंदात व्यत्यय आणणारे विषय जाणून घेतले म्हणजे मग आनंदात बिघाड नाही येणार या वाटेने चोर आहेत असे समजले म्हणजे त्या तयारीनेच आपण जातो जो भक्त झाला त्याला विघ्ने येत नाहीत भगवंताचे म्हणून कोणतेही काम केले म्हणजे त्रास नाही होत आनंदाचा साठा कुठे निश्चित असेल तर तो भगवंताजवळ आहे नाटकात राजाचे काम करणारा माणूस जसा मी खरा भिकारीच आहे हे ओळखून काम करतो त्याचप्रमाणे आपण आपले खरे स्वरूप ओळखून प्रपंच करावा नाशवंत वस्तूवर आपण प्रेम करतो तसेच लहान सहान गोष्टीत अभिमान धरतो इथेच तर आमचे चुकते मी जे नाही ते व्हावे यात सुख आहे असे वाटते जवळ आपण विषय मागतो आणि मग दुःख झाले म्हणून रडत बसतो याला काय करावे जो परमार्थात जाणता तोच खरा जाणता होय म्हणजे बावळपणा कसा असेल अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचे असते तिथे बावळपणाला वावच नाही विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगीच बसवतात मग सामान्य माणसाला असे वाटते की अरे हा वेदांत आपल्यासाठी नाही परंतु ही चूक आहे वेदांत हा सर्वांसाठी सर्व मनुष्य मात्रासाठी आहे वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही घराच्या चपराखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान खोले येतात त्याप्रमाणे वेदांतात इतर सर्व शास्त्र येतात शास्त्राचे मार्ग हे वृत्तीला भटकू न देण्यासाठी आहेत ते वृत्तीला हलू देत नाहीत त्यात नामाची गाठ पडली की भगवंताजवळ साखळी जोडली जाते आपण व्यवहारासाठी जन्माला आलो नसून भगवंतासाठी आलो आहोत म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधानात राहावे समाधान ही वस्तू फक्त भगवंताजवळ मिळते आणि ती मिळविण्याच्या आड काहीही येऊ शकत नाही जय जय श्री राम महाराजांचा आजचा विचार वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे जय जय श्रीराम